शेतकरी कामगार पक्षाच्या कळंबोली महिला अध्यक्ष सरस्वती काथारा यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी कळंबोली येथे हॉस्पिटलमध्ये रुग्णांना फल त्यावेळी कळंबोली येथे हॉस्पिटलमध्ये रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. तसेच आश्रमगृहात जेवण वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व पक्ष राजकीय नेते आदी मान्यवर उपस्थित होते. ते त्यांच्या कार्यक्रमाची दखल घेत माजी आमदार बळीराम पाटील यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
कामगार पक्षाच्या कळंबोली शहर अध्यक्ष सरस्वतीताई काथारा यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं काही उपक्रम त्यांच्या सहकार्यांच्या वतीनं आयोजित केलेले आहे. आताच आम्ही एका मोठं उद्घाटन करून आलो, त्याचसोबत रुग्णांना फळवाटप, अनाथाश्रमामध्ये भोजन अशा पद्धतीचे विविध कार्यक्रम त्यांच्या सहकार्याने त्यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने आयोजित केलेले आहेत. शेतकरी कामगार पक्षाची एक शिकवण आहे की आपला कुठलाही कार्यक्रम हा समाजोपयोगी असला पाहिजे आणि त्याच पद्धतीतले कार्यक्रम आज दिवसभर साजरे होत आहेत. मी या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या साऱ्यांच्याच वतीनं सरस्वती काथारा यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. एक अतिशय जिगरी जिद्दीची कार्यकर्ती सरस्वतीच्या रूपानं कळंबोलीमध्ये कार्य करते आहे, ज्यांना त्यांच्या भविष्यातल्या कामकाजात.
आज अ, ताईंना मी माझ्या परिवाराच्या वतीने आणि मी माझी नगरसेविका या नात्याने, पनवेल महानगरपालिकेच्या नात्याने ताईंना खूप साऱ्या शुभेच्छा देते. आज अ, भले ताईंचा पक्ष कोणत्या पक्षाच्या आहेत कोणत्या नाही, हे पक्ष मी कधी बघितलेले नाही. मी माणूस बघून माणसाच्या अ, कार्यक्रमामध्ये सहभागी होते, सुखादुखात सहभागी होते. ताईंचं कार्य पाहता म्हणजे ताईंकडं पद असू द्या किंवा नसू द्या, परंतु ताईने बऱ्याच वेळा तुम्ही पण पाहत असाल सोशल मीडियाच्या माध्यमातून की पाण्याचा प्रश्न असू द्या, तुमच्या रस्त्याचे प्रश्न असू द्या, तुमच्या महिलांचे प्रश्न असू द्या, जातीने ताईने त्यात लक्ष घातलेलं आहे आणि ते कार्य त्या चांगल्या पद्धतीने करत आहेत. याचा आम्हाला महिला म्हणून एक अभिमान आणि गर्व आहे ताईंचा.
की एक महिला आपली कुठेतरी चांगल्या पद्धतीने कार्य करत आहेत, त्याचमुळे ताईंना शुभेच्छा देण्यासाठी मी आवर्जून यात वेळात वेळ काढून इथं उपस्थित राहिलेले आहे. ताईंना पुढचं आयुष्य चांगला भरभराटीचा जावो हीच परमेश्वराचरणी प्रार्थना करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम मी आमच्या लाडक्या नेत्या आणि कळंबोली शहरात ज्यांचं नाव महिलांमध्ये पहिल्या स्थानावर येते असं आमच्या सरस्वतीताई काथारा यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत असतानाच महाविकास आघाडीचे आमचे सगळेच नेते, मग त्याच्यात सुदामजी असतील, आमचे रवींद्रजी असतील, देवा असतील आणि सगळीच मंडळी दिवसभर आज पाहुण्यांची रेलचेल ताईच्या घरी चालू आहे आणि मंदिराच्या समोर, गणपती बाप्पाच्या समोर आज इथे केक कापतो. भर पावसामध्ये देखील एवढी जनता ताईवर प्रेम करणारी आज इथे दिसते, त्यातूनच ताईच्या कार्याची पोचपावती मिळाली असं मी समजेन. आणि खरोखर पुन्हा एकदा परमेश्वर करो की ताईचा जो आमच्या आज बोलाव नाही पण थोडक्या मताने जो पराभव झाला होता तो नक्कीच यावेळी भर काढून त्याच्या दुप्पट मताने ताई निवडून येईल असं आमचं म्हणणं आहे. आणि परमेश्वर चरणी, गणपती चरणी मी प्रार्थना करेन की ताईला उदंड आयुष्य लाभू दे, ताई असंच ताईच्या हातून आरोग्यसेवा, जनसेवा ही घडू दे आणि सर्व महिलांसाठी ताईने चांगलं काम करण्याचं तिला बळ मिळू दे, एवढी आज प्रार्थना. धन्यवाद.
सर्वप्रथम सरस्वती काथारा यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. तिचं माहेर हे मूळ काँग्रेसचे माजी सरपंच तुळशीराम पाटील यांचे त्या कन्या आहेत. ते राजकारणाचे बालकडू त्यांनी लहानपणापासूनच घेतले आहेत. समाजसेवा हा त्यांचा खरा म्हणजे लोकांच्या मध्ये जाऊन लोकांची कामं करण्याचा त्यांचा ध्यास आहे. मागच्या वेळेला जसं प्रीतमजींनी सांगितलं का काही प्रमाणात आपल्याला धोका झाल्यामुळं आपली ती सीट तिथं पडलेली आहे, परंतु आता महाराष्ट्राचा निकाल आपण पाहिलेला आहे, देश पातळीवर पण पाहिलेलं, त्याच्यामुळं महाविकास आघाडी या महापालिकेमध्ये चांगल्या पद्धतीने मुसंडी मारून महाविकास आघाडीची सत्ता एक हाती या महापालिकेत येणार आहे. आणि मग त्याच्यामध्ये सरस्वती ताई सुद्धा त्या महापालिकेमध्ये जातील अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपण पाहिलं असेल या पावसामध्ये वरुण राजा सुद्धा त्यांच्यावर आज मेहरबान आहे. म्हणजे त्यांचा अभिषेक सिंचनाचा सोहळा असताना वरुण राजा सुद्धा त्यांच्या त्या काळासाठी काही काळासाठी शांत राहिले. म्हणजे हा एक प्रकारचा शुभ संकेत आहे. आणि मग येणाऱ्या काळामध्ये त्या नक्कीच महापालिकेमध्ये आपल्याला दिसतील अशी आज या कार्यक्रमातून खात्री होत आहे.
नमस्कार. प्रथम तर मी माझ्या सर्व जनतेचे आभार मानते. माझ्यावर जे प्रेम करतात त्या जनतेला मी काय म्हणावं मला समजत नाही, कारण एवढ्या भर पावसात सुद्धा येऊन इथे सहा वाजल्यापासून सर्व माझ्यावर प्रेम करणारी मंडळी थांबलेली आहेत. कालपासून माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून कोणी घरी येऊन भेट देतं, तर कोणी मेसेजद्वारे, कोणी बॅनर बनवून टाकतात. पण मी आज सकाळपासून वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलेला, तेव्हा पण माझ्याबरोबर खूप मंडळी होती. त्यानंतर आपल्या एम जी एम हॉस्पिटलमध्ये फलवाटप वगैरे ठेवला. त्याच्यानंतर आपले शुभचिंतक काही येत असतील आणि कुठलाही पक्ष मतभेद न मानता माझ्या माझ्यावर जे मनापासून प्रेम करणारे, माझ्यावर श्रद्धा ठेवणारी मंडळी कुठल्याही पक्षाच्या अलीकडे जाऊन माझ्या घरी येऊन आज माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा मला दिलेल्या आहेत आणि त्या शुभेच्छांचं मी मनोमन स्वीकार करत आहे आणि त्यांच्या शुभेच्छांचं ऊर्जा मला जी वर्षभर मिळणार आहे त्या ऊर्जेचं मी त्यांचं अभिनंदन क-, धन्यवाद करून त्यांना पर्क करणार नाही, तर त्यांच्या ऋणात राहणं मी पसंत करणार आहे. आणि या माझ्या कलंबोलीवासियांना माझ्या महिलांच्या महिला आघाडीतर्फे मी महिलांचं खूप अभिनंदन करेल की कुठल्याही पक्षाच्या माझ्या महिला असतील, आता मगाशी विद्याताई येऊन गेल्या, त्या तर ओरिजिनल भाजपच्या, पण त्यांनी कुठे त्या नाही भेद मानत किंवा मी सुद्धा भेद मानत नाही आणि मीही प्रत्येकाच्या वाढदिवसाला किंवा सुखदुःखाला जात असते. तसंच मला त्याही मोबदला म्हणून माझ्या इथे येऊन मला शुभेच्छांचा वर्षाव केला. आणि येणाऱ्या काळात मी जरी नगरसेवक झाले किंवा नाही झाले तरी माझं हे कार्य मी कायमचं चालूच ठेवणार आहे. पण माझी माझ्यावर प्रेम करणारी जनता आहे ती मला निवडून देईलच, पण आपण हे कार्यक्रम काही राजकारणासाठी करत नाही, फक्त आपल्याला एक ऊर्जा मिळावी म्हणून मी माझं वाढदिवसाचा कार्यक्रम हे माझ्या यम ग्रुपचे सर्व मंडळींनी, मी एकही रुपया न लावता सर्व माझ्या यम ग्रुपच्या मंडळींनी पैसे लावून हा कार्यक्रम केलेला आहे. जेव्हा कोणी कार्यकर्ता आपला दहा रुपयाचा खर्च जरी करतो तेव्हा आपण असं समजावं की मी आमदारापेक्षा कमी नाही. आणि हे माझ्या माझ्या यम ग्रुपच्या माझ्या सर्व कलंबोलीवासी यांच्या वतीनं सर मी गणेशाचरणी प्रार्थना करते की माझे हात एवढे बलकट करावे की मी काहीतरी त्यांच्यासाठी करू शकेन. कारण सहीशिवाय ज्या टायमाला आपलं साईन जिथे जाईल तेव्हाच आपलं कार्य होतं. नुसतं बोलून मी हे आहे मी ते आहे काही होत नाही. जेव्हा आपल्याला कुठेतरी ऑफिसमध्ये पोचवतील, नगरसेवक म्हणून माझी सही होईल, तेव्हाच मी तुमच्यासाठी काहीतरी करू शकेन असंच मला वाटतं. आणि माझ्या तमाम महिला आघाडीच्या वतीनं मला भरभरून प्रेम आज आलेलं आहे, त्याचं मी मनोमन स्वीकार करते. आणि एवढंच बोलून माझ्या सर्वांचे यम ग्रुप असेल, माझे कलंबोलीवासी असेल, मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील, एकालाही आमंत्रण न करता माझ्या वाढदिवसाचं निमित्त साधून एवढा भरघोस पाऊस पडत असताना सुद्धा सहा वाजल्यापासून इथे उभे आहेत. त्या माझ्या माय मावल्यांचे, माझ्या या बंधू भगिनींचे, माझे मुलंच आहेत सगळी यम ग्रुपची. आणि पड-, पडद्यामागचे हिरो माझे मिस्टर असतील, माझा मुलगा असेल, माझी मुलगी असेल, हे जेव्हा घरात, घरातून मला फ्री करतात की बाबा तू हे काम करायला बिनधास्त जाऊ शकतेस, आम्ही घर सांभाळायला मोकळे आहोत, हे आहेत म्हणून मी हे का-, कार्य करू शकते. बाकी सर्वांना खूप खूप वाढदिवस, वाढदिवसानिमित्त धन्यवाद देते आणि सर्वांनी मला भरभरून शुभेच्छा दिल्याबद्दल सर्वांचे मनोमन आभार मानते. जय हिंद.